नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे नऊ बावीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर चालू आहे इथे स्वयंपाक. तर आम्ही बघती कार्टून, शिवम इकडे खेळतोय. वाजले नऊ वीस. तर आज टी व्हीवर चालू आहे कार्टून नेटवर्क. तर आज वेगळं कार्टून लावलं आहे. पेपा पिग संपलं, छोटा भीम संपला, परत लिटल सिंगम संपला, आता नवीन कार्टून लावून दिलं आहे एकांश. तर अन्वीला खूप आवडते, तर अन्वी बघते बघा टक लावून. शिवमला पण आवडते, शिवम पण बघतो इकडे. शिवमला नाही आवडत? कोणाला आवडतं मग? तुलाच? तुला आवडतं का? हम्म, आवडतं पाहिजे त्याला, आवडतं एकदम भारी. तर देवपूजा झाली आत्ताच एवढ्यात. तर आज संकट चतुर्थी सात तारीख, डिस संडे. तर मित्रांनो आज संडे. तर काल एक हजार रुपये अर्निंग झाली होती. तर काल जास्त ऑर्डर होते, आज ऑर्डर जास्त असलं पाहिजे, आज संडे. तर पाहू. तर आज बनते फ्लॉवरची भाजी.
शिजली. तुम्हाला जेवायचं आहे ना?
हा जेवायचं आता एवढ्यात. तर नेमकी मी रात्रीच्या शिळ्या चपात्या चुरून खाल्ले आहे दोन, आणि आता नेमकी स्वयंपाक पण झाला आहे.
लई शिजली. रात्री नाही खाल्लं ना आज.
आता ड डबल जेवायचं म्हटल्यावर प्रॉब्लेम होईल. तर बघू आता जेवण करू, निघू कामावर. आज अकरा वाजता बुक केलं आहे. तर काल मी ना बारा ते पाच आणि नंतरून सहा ते दहापर्यंत केलं होतं. एक हजार रुपये झाले होते कंप्लीट. तर काल बरेच ऑर्डर होते आणि इन्सेंटिव्ह माझे बावीस ऑर्डर झाले होते काल. तर इन्सेंटिव्ह मला भेटला होता काल दोनशे एकोणनव्वद रुपये भेटला होता. तर आज थोडा वाढव आहे, तर आज चारशे बारा काहीतरी आहे. तर तुम्हाला दाखवतो ॲप्लिकेशनमध्ये जाऊन आज किती इन्सेंटिव्ह देऊ राहिली कंपनी संडेला. संडेची ऑफर दाखवतो तुम्हाला. चला ॲप्लिकेशनमध्ये. तर चला ॲप्लिकेशन ओपन करू झोमॅटो. तर आज काय ऑफर आहे तुम्हाला मी दाखवतो याच्यामध्ये. तर काल भारी ऑफर होती, तर आजची ऑफर, तर तुम्हाला आजची ऑफर दाखवतो मी. तर संडे फुल डे ऑफर चारशे वीस रुपये. तर चारशे वीस आहे आज सव्वीस ऑर्डरला. तर बघू शकता चौदा चौदा ऑर्डरला पाच गिग बनवायचे आणि दोनशे दहा रुपयाचं इन्सेंटिव्ह आहे. अठरा ऑर्डरला दोनशे त्रेसष्ट भेटू राहिले. तर आज टार्गेट अठराचं ठेवलं आहे. तर काल मी चौदाचं ठेवलं होतं, पण काल माझे तीन लॉक झाले होते. आज बावीसला सात गिग तीनशे एक्केचाळीस रुपयाचं इन्सेंटिव्ह आहे आणि सव्वीस ऑर्डर कंप्लीट झाले चारशे वीस रुपये आठ गिग. तर कंडिशन तीच आहे, बारा ते चारमध्ये अडीच तास भरवायचं आहे, चार ते सातमध्ये दीड तास आणि सात ते अकरामध्ये तीन तास भरवायचं आहे. तर अशी कंडिशन आहे. आणि नेहमीप्रमाणे एक ऑर्डर डिनाय करू शकते, ऑर्डर कॅन्सलेशन नाही करायची, इनकम्प्लीट एक गिग टाकू शकतो आणि सेल्फी मिस नाही करायची आहे.
तर चारशे वीस रुपयाचा आज इन्सेंटिव्ह सव्वीस ऑर्डरला संडे फुल ऑफर. तर कालची अर्निंग तुम्हाला मी दाखवतो. तर ही पूर्ण हप्त्याची आहे. तर डे डेवर क्लिक केलं, हे कालचा डे. तर सहा डिसेंबरला बघू शकता एक हजार सत्तावन्न रुपये, बावीस ऑर्डर कंप्लीट झाल्या होत्या आणि सातशे अडुसष्ट अर्निंग झाली होती. इन्सेंटिव्ह दोनशे एकोणनव्वद आला होता, तर एक हजार सत्तावन्न पंचवीस पैसे अर्निंग झाली होती काल. Shivam Anvi कार्टून बघते अजून. मस्त आहे का? तुला आवडतं का? तर Shivam अन्वीला एक एक कॅडबरी देतो पर. धर चाल, एक तुला घे, एक हात दीदीला दे. खुश का? फोडून देऊ का? नाही. तर चला मित्रांनो, थोडंसं जेवण करतो आणि निघतो कामावर. वाजले साडेनऊ. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.